nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
एखादा रस्त्याचा विकास अथवा एखादा पूल बांधणे याला विकास म्हणता येणार नाही. सर्वांगीण विकासाचा जो विचार आहे तो आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि सिंचन या चार भागात होत असतो. परंतु त्या दृष्टीने कसलीच विकासात्मक प्रगती या मतदारसंघात झालेली नाही. किंबहुना 25 वर्षांचा आमचा कालखंड आणि 5 वर्षाचा कार्यकाळ याची कुठेच तुलना होऊ शकत नाही. मागील 5 वर्षाच्या कार्यकाळात केवळ विकासाच्या पोकळ गप्पाच झाल्यास भूलथापा देऊन सर्वसामान्यांची दिशाभूल करण्यात आली, असे परखड मत भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा मलकापूर विधानसभा मतदारसंघ भाजपा महायुतीचे उमेदवार ChainsukhSancheti यांनी संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केले. दरम्यान महायुतीचे उमेदवार ChainsukhSancheti यांच्या वचननामा पुस्तिकेचे विमोचन सुद्धा करण्यात आले, ज्यामध्ये मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या व्हिजनवर भर देण्यात आला आहे. सर्वसामान्यांच्या अडचणी ह्या मी माझ्या अडचणी समजून त्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आलो आहे आणि भविष्यातही हा माझा प्रयत्न सदोदित कायम राहील, अशी भावनिक साद सुद्धा ChainsukhSancheti यांनी घातली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.